काँग्रेसचा सगळ्यात मोठा या देशामध्ये जर शत्रू कोण असेल, काँग्रेसच्या नेत्यांचा सगळ्यात सगळ्यात मोठा शत्रू जर कोण असेल, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा सगळ्यात मोठा शत्रू जर कोण असेल तर ते काँग्रेसच आहे, भाजप अजिबात नाही. आपण असं म्हणू शकतो की पहिली शिवसेना फोडली, कार्यकर्ते फोडले, नेते फोडले. राष्ट्रवादी फोडली, कार्यकर्ते फोडले, नेते फोडले. आता काँग्रेस फोडली, अशोक चव्हाण फोडले, अजून कार्यकर्ते फोडतील. पण या राज्यामध्ये स्वाभिमान अजून फुटलेला नाही, इमानदारी अजून त्या ठिकाणी फोडली गेलेली नाही, निष्ठावंतपणा, प्रामाणिकपणा हा अजून विकत घेता आलेला नाही. आणि जे गद्दारी करतात किंवा ज्यांना गद्दारीच करायचे ते अशाच पद्धतीचं समाजकारण, राजकारण करत राहणार आहेत, कारण ती त्यांची वृत्ती आहे. आणि एखाद्याची वृत्ती जर फुटण्याचीच असेल, एखाद्याची वृत्ती जर राजकारणामध्ये फक्त फुटण्यासाठीच ज्यांचा जन्म झालाय तेच अशा पद्धतीचं वागतायत. का हो अशोक चव्हाण साहेब मराठवाडा फोडला भाजपने काँग्रेसच्या रूपाने, विदर्भात काँग्रेस नाहीये, पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस नाहीये. अरे कार्यकर्त्यांच्या जीवावर नेते मोठे होत असतात. कोण विचारतंय नेत्यांना? त्या त्या पक्षाची आयडिओलॉजी असते, त्या त्या पक्षाची विचारधारा असते, परंतु मतदार, कार्यकर्ता, त्यांचे सगळे सहकारी हे तुमच्यासाठी काम करतात, म्हणून तुम्हाला किंमत आहे, अन्यथा तुम्हाला किंमत असू शकत नाही. तुम्हाला किंमत असायचा काही संबंध पण नाही. पण आज ज्या अडचणीच्या काळामध्ये जो पक्ष ताकदीनं काम करतो, ज्या अडचणीच्या काळामध्ये पक्षाचा नेता कार्यकर्त्यांना हुरूप राहावा, उत्साह वाढावा म्हणून संघटन बांधण्याचं काम करतो, संघटन टिकून ठेवण्याचं काम करतो, त्या महाराष्ट्रामध्ये, त्या देशामध्ये आज त्याला त्याचा पक्ष वाचवताना नाकीनऊ येत असताना तुम्ही पक्षाच्या <coughs> पाठीशी राहायला पाहिजे, तुम्ही पक्षाच्या सोबत राहायला पाहिजे, तर तुम्ही पक्षाच्या नेत्याच्या विचारांच्या आणि सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसता. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? ही राजकीय परिस्थिती आहे, ही राजकीय वस्तुस्थिती आहे आणि याच्यापेक्षा वाईट घटना दुसरी असूच शकत नाही. गद्दार गद्दारी करू शकतात, गद्दारांना तेवढं स्वातंत्र्य आहे. बंडखोर बंडखोर गद्दारी करू शकतात, बंडखोरांना तेवढं स्वातंत्र्य आहे, पण स्वाभिमानाने जगू शकत नाही, ताठमानेनं जगू शकत नाही. आणि आता तुम्ही ज्या कळपात जाणार आहे तिथं तुम्हाला मिळेल की नाही ह्याच्या अपेक्षेचे स्वप्न इमले बांधण्यातच तुमचे हयात निघून जाणार आहे. हा इतिहास असतो.
घाबरून जगण्यापेक्षा, म्हणजे हजारो वर्ष शेळी म्हणून जगण्यापेक्षा आणि मरण्यापेक्षा एकच दिवस जगा, पण ते स्वाभिमानाने वाघासारखं सिंहासारखं जगलं पाहिजे, नाहीतर ला लाचारांच्या फौजा आपण पाहतोय. मित्रांनो, या सगळ्याचं वातावरण आता जर तुम्ही गावखेड्यातल्या राजकारणाकडे लक्ष दिलं, आज गावातली परिस्थिती, गावखेड्यातली परिस्थिती प्रचंड भयानक आहे. गावखेड्यामध्ये अस्वस्थता आहे, नेतेच फुटतायत, कार्यकर्त्यांनी काय करायचं? नेते चुकीची भूमिका घेतायत, कार्यकर्त्यांनी काय करायचं? कार्यकर्ते कुणाच्या जीवावर किती दिवस टिकून राहतील? कार्यकर्ते आयडिओलॉजी सांभाळत बसतील, कार्यकर्ते स्वतःचं कुटुंब संसार किंवा अर्थार्जन करतील, कार्यकर्ते अन्यथा नेत्याच्या आदेशाने काम करतील. कार्यकर्त्यांचा फुटबॉल झालाय. म्हणजे दुर्दैव याचं आहे, काही जण तर आता थांबा दोन दिवस, सगळं चित्र क्लिअर झाल्यानंतर आपण निर्णय घेऊ अशी म्हणणारी, समजून घेणारी एक फार मोठी फळी आहे. अहो, त्या राहुल गांधींनी भारत जोडो यात्राच्या निमित्ताने महाराष्ट्र पिंजून काढला होता आणि ती नांदेडमधून गेली होती. त्याच वेळेस अशोक चव्हाण सारख्या व्यक्तीचं म्हणजे अस्वस्थता हे त्याच वेळेस राज्यातल्या सगळ्या राज्यकर्त्यांना कळली होती. काल सुद्धा ते जेवढ्यांना भेटले, मगाशी मी ऐकलं की ते टेन्शनमध्ये होते. याचा अर्थ आहे कुणालाच आपल्या मूळ घरातून बाहेर पडत असताना बरं वाटत नसतं, परंतु स्वार्थासाठी हे असलं करावंच लागत असतं. हे अशा पद्धतीचं राजकारण जर तुम्हाला आम्हाला पाहावं लागत असेल तर ते दुर्दैव आहे. काँग्रेसला सुद्धा तडे जाणार ही काय साधी गोष्ट नाही. काँग्रेसला सुद्धा तडे गेले ही काय छोटी गोष्ट नाही. काँग्रेसवर सुद्धा लोकांचा विश्वास नाही हे आता समजून घ्यायला काँग्रेसच्या लो नेत्यांमध्ये सुद्धा आता हिंमत असावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी प्रामाणिकपणे नेहमी सांगतोय आणि नेहमी सांगत सुद्धा आलेलो आहे आणि मी जे बोलतो ते जबाबदारीनं सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत असतो फक्त, कारण काही गोष्टी ह्या खऱ्या अर्थाने समजून सुद्धा घेतल्या पाहिजेत. काही गोष्टी ह्या समजून घेण्यासाठी असतात आणि काही गोष्टी ह्या त्याच्यावर विचार करण्याच्या सुद्धा असतात. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण ह्या नेत्यांनी आजपर्यंत ज्या पद्धतीचं काम केलंय ते त्यांनी गटबाजीतून किंवा घाणेरड्या कामातून ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम केलंय, हे विसरायची गरज नाही. उत्तम उदाहरण सांगतो, काँग्रेसमध्ये इतकं शत्रुत्व आहे आणि मी नेहमी सांगत असतो आणि सगळ्यांनी लक्ष ठेवा, खास करून भाजपचे जे कोणी अंध भक्त असतील त्यांनी हे लक्षातच घेतलं पाहिजे. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे, काँग्रेस या देशातला प्रमुख पक्ष आहे. काँग्रेस या जातीवादी विचारधारांना थोपवण्यासाठी सक्षम त्या ठिकाणी सत्ता मिळू शकतो आणि देश चालवू शकतो. पण काँग्रेसच्या गाव पातळीपासून, शहर पातळीपासून, जिल्हा आणि राज्य पातळीपर्यंत एक नंबरची गटबाजी आहे. काँग्रेस सारखी गटबाजी कुठंच नाही. मला माहित नाही आहे का नाही, पण जे मी पाहतोय, जे ऐकतोय, जे तुमच्या माझ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून समोर येतोय, आणि मी हे वाक्य नेहमी बोललेलो आहे, बऱ्याच काँग्रेस जनांना ते पटत नाही. मला म्हणतात की तुम्ही का असं बोलताय. काँग्रेसचा सगळ्यात मोठा या देशामध्ये जर शत्रू कोण असेल, काँग्रेसच्या नेत्यांचा सगळ्यात सगळ्यात मोठा शत्रू जर कोण असेल, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा सगळ्यात मोठा शत्रू जर कोण असेल तर ते काँग्रेसच आहे, भाजप अजिबात नाही. काँग्रेसचे शत्रू काँग्रेसच आहे. इतक्या लाथड्या आहेत, इतक्या गटबाज्या आहेत ह्यांच्या. काँग्रेसच्या पुणे काँग्रेसचं उदाहरण देतो. पुण्यामध्ये काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची जर बैठक असेल तर ती बैठक दोन वाजता असू द्या, पाच वाजेपर्यंत तुम्हाला बातमीच ऐकायला मिळेल की काँग्रेसच्या बैठकीमध्ये तुफान राडा, प्रचंड शिवीगाळ, प्रचंड हाणामारी. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की त्यांच्या त्यांच्यातच जमत नाही. मै बडा की तू बडा. आणि हे सगळीकडे आहे. एखादा राज्याचा पदाधिकारी शहरात असतो, मग त्याचं आणि शहरातल्याच जमत नाही, मग शहरातल्या वाल्याला वाटतं मला स्वातंत्र्य असलं पाहिजे, बिलकुल असलं पाहिजे. आणि मग त्यांचे पेठातले, प्रभागातले इतक्या लाथड्या आहेत आणि हे सगळीकडे आहे. आज काँग्रेस संपण्याचं, कमी होण्याचं किंवा रसातळाला जाण्याचं काम फक्त काँग्रेस आहे, कारण काँग्रेसचे नेतेच एकमेकाच्या विरोधात आहेत, प्रचंड विरोधात आहेत. म्हणून इंडिया आघाडीचं मी मागच म्हणलं होतं, काही होऊ शकत नाही. अंधभक्तांनो किंवा मित्रांनो, तुम्ही जरी आम आमचेच बहुजन आहात, तुम्ही त्यांच्या कळपात आहात. भाई जगतापांनी मागाशी सांगितलं किंवा कुठल्याही नेत्याने बोलण्याची हिंमत केली, आणि मी तुम्हाला उदाहरण पण दिलंय पुणे काँग्रेसचं किंवा कुठलंही तुम्ही उदाहरण घ्या, अंतर्गतच एवढे भांडतात, हे कधी लोकसभेला एकत्र येऊ शकत नाही, हे कधी विधानसभेला एकत्र येऊ शकत नाही. महाविकास आघाडीमुळे तरी त्यांच्यात जीव आलाय आणि बळ आलंय, अन्यथा काही खरं नव्हतं. आज जे काही चव्हाणांच्या जाण्याने भगदाड पडलंय, आता त्यांचे सुद्धा समर्थक आहेत ना सगळीकडे, दोन चार दोन चार, अजून ते कमी होतील. याचा अर्थ काय?
तिकडे काही नाही मिळालं तर ते इकडे पण राहू शकतात. अशा पण डबल सिम चालणार आहे. पण शत्रू मात्र स्वतःच आहे आणि म्हणून मोदी साहेब जोरात आहेत, म्हणून भाजप जोरात आहे, म्हणून त्यांचे कार्यकर्ते एकदम जोरात आहेत. कारण त्यांना काय कार्यकर्ते गोळा करायची गरज नाही, आपोआप कळपानी येत आहेत. आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. काय होईल हे आपण जाणूनच आहोत. धन्यवाद. पण शत्रू शोधायला लांब जायची गरज नाही, शेजारीच आहेत. त्याचं उत्तम नाव काँग्रेस आहे. ह्यांची ह्यांचीच लाथाडी सुरू आहे. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे फक्त एवढं सांगा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि पटलं तर त्या काँग्रेसवाल्यांपर्यंतच पाठवा, उद्या त्यांची ना आपली चर्चा, किंवा त्यांना वाटेल की हे खरं आहे आणि मग तरी सुधारतील, अन्यथा जय भारत आणि काँग्रेसचं भांडवल गारद अशीच परिस्थिती होईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.